म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक संकट चालून आली. मग ते अफजल खान, शाहिस्ते खान, दिलेर खान, सिद्दी जोहर, औरंगजेब यासारख्या कित्येक शत्रूंशी महाराजांनी मोठ्या धैर्याने सामोरं जाऊन या संकटापासून विजय मिळवला. म्हणजे छत्रपती शिवाजीराजे हे प्रयत्नवादी राजे होते. छत्रपती शिवाजीराजे हे चारित्र्य संपन्न राजे होते. छत्रपती शिवाजीराजे हे संकट समयी लढणारे नाही, संकट समयी लढणारे राजे होते. म्हणजे यामुळे स्वराज्यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन गेले. मग आज तरुणांनी संकट समयी हताश न होता, निराश न होता त्याच्या समोर आत्मविश्वासाने, सामर्थ्याने समोर जाण्याची प्रेरणा ही शिवचरित्रातून आज आपल्याला मिळते आणि ती घेण्यासाठी, ती शिकण्यासाठी मी किशन शिवाजी जाधव आपल्या समोर विषय मांडतो आहे की शिवचरित्रातून काय शिकावं. विषयाची मांडणी करत असताना उचलली जीभ आणि लावली टाळूला असं नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन विषय समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. विषयाचं वाचन करत असताना शिवचरित्रापासून काय शिकावं याच्या समोरचं जे प्रश्नार्थक चिन्ह आहे त्याचमुळे मला आणखीन एक प्रश्न निर्माण होतो की म्हणजे शिवचरित्रापासून नेमकं काय काय शिकावं, कारण मुळात हा विषयच असा आहे की त्याच्या समोर पूर्ण विराम हा कधी लागू शकत नाही. आणि म्हणून स्वराज्यामध्ये कित्येक निष्ठावंत मावळ्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत फक्त त्यांच्या श्वासात ध्यासात शिवचरित्र होतं हे आपल्याला शिकून जातं. म्हणजे पुरंदरावरून चारशे मावळे घेऊन फतेह खानाचा पाठलाग केला, त्याला गाठलं आणि लढता लढता स्वराज्यासाठी पहिलं प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते बाजी पासलकर आपल्याला शिकवतात की एखादी गोष्ट जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत आपला श्वास आहे तोपर्यंत त्या गोष्टीचा पाठलाग करा. त्याचबरोबर आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणत महाराजांच्या एका शब्दासाठी कोंढाणा मिळवण्यासाठी गेले. एक हात तुटला तरी सुद्धा लढत राहिले, परंतु शेवटी कोंढाणा मिळवला, परंतु प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते तानाजी मालुसरे आपल्याला शिकवतात की नेमकं शब्दाचं पालन कसं करायचं असतं. खबरदार जर टाच मारून जाल पुढे तर चिदड्या उडवील राई राई एवढ्या, अशीच भावना त्या दिवशी पुरंदराच्या पायथ्याशी त्या दिलेर खान आणि त्याच्या संपूर्ण मुघल सैन्यासमोर बोलून त्याला भयचकित करून सोडून शेवटी लढता लढता प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते मुरारबाजी देशपांडे आपल्याला शिकवतात की नेमकी प्रामाणिकता काय असते. त्याचबरोबर समोर मृत्यू दिसत होता, परंतु मृत्यूलाही मिठी मारणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मी जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय या गोष्टीचा अभिमान बाळगत स्वराज्यासाठी बलिदान देऊन जाणारे ते शिवा काशीद आपल्याला शिकवतात की कर्तव्याचं पालन कसं करायचं असतं. त्याचबरोबर जेव्हा शिवरायांना विशालगडावर पोहोचायचं होतं तेव्हा बाजीप्रभू देशपांडे हे पावनखिंडीमध्ये छत्रपती शिवरायांना एक वचन देतात की महाराज, जोपर्यंत तुम्ही विशालगडावर पोहोचत नाहीत आणि तोफांचा आवाज मला येत नाही तोपर्यंत मला मृत्यू ही मान्य नाही असं म्हणत शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे आणि तोफांचा आवाज आल्याच्या नंतर प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते बाजीप्रभू देशपांडे आपल्याला शिकवतात की नेमकं वचन कशाला म्हणायचं असतं. याचबरोबर येसाजी कंक, कोंडाजी फर्जंद, रामजी पांगेरा यासारखे असंग मावळे हे आपल्याला जीवन कसं जगावं हे आपल्याला शिकून जातात. छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी अठरा पगड जाती धर्माच्या माणसाला एकत्रित घेऊन स्वराज्य निर्माण केलं. म्हणजे जे साने गुरुजींनी सांगितलं की खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, ती समता, ती धर्मनिरपेक्षतेचा संदेश महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणला. स्वराज्यामध्ये शेतकरी हा सुखी होता, पण आज शेतकरी हा सुखी असलेला आपल्याला दिसत नाही. महाराजांनी तेव्हा सांगितलं होतं की कुठल्याही सैन्याच्या तुकडीने शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून जाता कामा नाही, शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी होता कामा नाही, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नाही. म्हणून शेतकरी हा सुखी होता, परंतु आज शेतकरी सुखी नाही. आज आपल्या या कृषीप्रधान देशामध्ये वर्षाला बारा हजार पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतात. ही फार मोठी शोकांतिका आहे असं मला वाटतं. मग ते शिवरायांचे कृषी विषयकचे धोरण सुद्धा आपल्याला आत्मसात करणं तेवढंच मला गरजेचं असतं, गरजेचं वाटतं. महाराज तेवढा म्हणत होते की पर्यावरणाचं रक्षण आपण करायला हवं, झाड तोड न केली पाहिजे, परंतु ते आपण त्यांचे पर्यावरणाविषयीचे धोरण आत्मसात केले नाही, म्हणून आज अनेक नैसर्गिक संकट सुद्धा आपल्याला सामोरे जायला लागतं. याबरोबर आपण सहज म्हणतो की शिवरायांनी अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला, परंतु त्या अफजल खानाचा पुतळा हा महाराजांनी दोन मिनिटांमध्ये बाहेर काढला, परंतु त्याच्यासाठी तब्बल एक वर्षाचं नियोजन केलं होतं. म्हणजे ते नियोजन कसं करावं हे देखील शिवचरित्रातून आज आपण शिकायला पाहिजे. स्वराज्यामध्ये स्त्री ही आपल्या स्वराज्यातील देवता आहे असं म्हटलं जायचं, म्हणून स्वराज्यामध्ये एक बलात्कार झाला, त्याच्यानंतर एकही बलात्कार झाला नाही. परंतु एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, लातूरमधील वलांडी नावाच्या गावामध्ये आई शेताला गेली असताना सात वर्षाची चिमुकली ही घरामध्ये बसलेली होती आणि चिमुकलीला एकट्यामध्ये बघून एका नराधमानं त्या मुलीला उचललं. एक दिवस नाही तर तब्बल सात दिवस त्या मुलीवर अत्याचार केले. म्हणजे आजही असे दलिंदर लोक आपल्या या समाजामध्ये वावरतात. तेव्हा आपल्याला शिवचरित्रापासून हे स्त्रियांचा आदर कसा करावा हे देखील आपल्याला शिकणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला शिवचरित्र शिवाजी महाराज काय शिकवतात, जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं शिवरायांनी कापली होती तेव्हा दुसऱ्या दिवशी शाहिस्ते खान आपल्या बोटावर उपचार करत होता, तेव्हा त्याची बहीण त्याच्याजवळ येते आणि म्हणते, भाईजान रात्रीपासून माझी मुलगी मला दिसत नाहीये, मला असं वाटत आहे की रात्री ते शिवाजी महाराज आणि त्याचे मावळे आले होते, ते कदाचित माझ्या मुलीला उचलून घेऊन गेले. तेव्हा ते शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला म्हणतो, अगं वेडे, जर छत्रपती शिवाजी राजे तुझ्या मुलीला घेऊन गेले असतील तर स्वतःच्या मुलीपेक्षाही जास्त काळजी ही तुझ्या मुलीची घेतात. हे शिवचरित्रातून आज आपल्याला आदर्श घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. इंग्लंडचे लॉर्ड माउंट बॅटन असं म्हणतात की जर छत्रपती शिवराय आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय तर परग्रहावर देखील राज्य केलं असतं. त्याचबरोबर हिटलर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना म्हणतात की नेताजी, तुमच्या देशाला हिटलरची नाही तर तुमच्या देशाला छत्रपती शिवरायांच्या विचारांची गरज आहे. म्हणजे छत्रपती शिवराय हे देशाच्या बाहेर समजले, परंतु आज आपल्याला समजले नाही आणि समजले परंतु ते त्याची अंमलबजावणी आत्मसात करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शिवचरित्र हे आपल्याला माणसं जोडायला शिकवतं, शिवचरित्र हे आपल्याला माणुसकी शिकवतं. म्हणजे माणसाने माणसाशी माणसासम वागणे, ती माणुसकी आपल्याला शिवचरित्र शिकवतं. माणूस छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाजी the management गुरु आपण म्हणतो, म्हणजे ते नियोजन व्यवस्थापन कसं करावं हे आपल्याला शिवचरित्र शिकवतं. विदा करंडक यांच्या करंदीकर यांच्या मला दोन ओळी आठवतात की देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे शिवचरित्र ही एक अशी गोष्ट आहे, जर आपल्याकडे घेण्याची वृत्ती असेल तर दिवसेंदिवस ती सरणारही नाही आणि पुरणारही नाही. म्हणजे शिवचरित्राचा प्रत्येक विचार हा आपल्याला जीवन कसं जगावं हे आपल्याला शिकवतं. म्हणजे शिवचरित्र हे यशाकडून यशाकडे न्यायला शिकवतं. म्हणून एवढंच की शिवचरित्रातून प्रत्येक विचार आपण आत्मसात करावा, एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. शब्दासाठी.